जालन्यात भाजप कार्यालयावर भाजप पदाधिकाऱ्यांचा फटाके फोडून जल्लोष. जालना जिल्ह्यात तीनपैकी दोन नगर परिषदांवर भाजपचा झेंडा, राज्यातही घवघवीत यश. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायती निवडणुकीच्या निकालात भाजपला मिळालेल्या दणदणीत यशाबद्दल जालन्यात भाजप पदाधिकाऱ्यांनी साजरा केला जल्लोष. आज दिनांक 21 रविवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात नगर परिषद निवडणुकीच्या निकालात जालना जिल्ह्यातील तीनपैकी दोन नगर परिषदांवर भाजपला घवघवीत यश मिळाल्याने भाजप कार्यालयामध्ये उत्साहाचे वातावरण झाले आहे. याच पार्श्वभूमीवर जालना शहरातील संभाजीनगर परिसरात असलेल्या भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायत निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. या निवडणुकांमध्ये भाजपला मोठे यश आले असून तब्बल 120 ठिकाणी भाजप विजयी झाला आहे, तर एकूण 215 जागांवर महायुतीने विजय मिळवला आहे. या पार्श्वभूमीवर जालना येथील भाजप कार्यालयासमोर भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे परिसर दणाणून गेला होता. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. निकाल जाहीर होताच भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यालयासमोर एकत्र जमले. ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच एकमेकांना पेढे भरून विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. राज्यातही बहुसंख्य ठिकाणी भाजपला यश मिळाल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाल्याचं पाहायला मिळालं. या विजयाला जनतेने विकास, पारदर्शक प्रशासन आणि स्थिर नेतृत्वाला दिलेली पसंती असल्याचं भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. आगामी काळात नगर परिषदांमधून अधिक प्रभावीपणे विकास कामे मार्गी लावण्यात येतील, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.